नंदुभाऊ भोले यांना माझा नमस्कार आमचे मामाजी भोंडे साहेब यांना माझा नमस्कार दोबाजी डोळे दो यांना माझा नमस्कार सुभसरावजी बुरटकर विद्या यांना माझा नमस्कार ा बालसेवक सगळ्यांना नमस्कार स्मारकात येण्याचे कारण म्हणजे आमचा मुलगा दहा बारा वर्षाचा दहा बाराही वर्षाचा नसत तर त्यावेळेसच तो विल कुठून होत होता नदीवर कोणतंच काही इच्छुका त्याच कोणतं जेवणा घरी तर आता जेवढा चिडचिड करेल तर त्याच्यामुळे मी चिडचिड होऊन जाऊ कधी मारायला कधी रागाने घेतून जर सुटला तर तो मध्ये पडत निघला सापडत नाही या जंगलातून झाला तो त्याचा मागच्या दरवाज्यातून कुठून तरी मग नंतर येऊन झोपून जाय नाही तर वावरात जर चालला गेला तर वावराचा झोपून आणि मी म्हणलं एवढा आपला पोरगा चंचलला साधारण सांगतो म्हणलं तर खोटं नाही चेड्यातही त्यासारखा मुलगा चंचलला म्हणजे त्याला वाघाचा हात भीती नाही कसं पहिल्याच्या पैसा खूप चांगला आला जायचं नाही भीती नावाची किच नव्हती त्याच्यामध्ये मी म्हणाला आपण कुठंतरी दारू पाहिल्या तर मला काही देसन नव्हतं होतं तर ते नरले असल्या तर होतं कसं प्यायचं कसं नाही तर ते मी बरोबर एक्सटमेंट करू तर खूप नाही केली तर माझ्या मनानं फक्त एक कुडी बाटली माझी दारूची ची नाहीतर मी काही दारू वगैरे नाही केलो आमच्या इथं माझी तब्येत नव्हती थी ठीक आमच्या इथं देवरावजी शेंद्रेच्या इथं हवन चालू होत तर पुरटकर भजन होत त्यावेळेस तर इथं खेळत होते हे मुलं माझा मुलगा झोपून बरोबर तर तेव्हाच माझा मुलगा म्हणजे पप्पा आपण घेऊन घेऊन का असं तर माझी सगळांनी समज पुराची समजायला बरोबर होती मी म्हणलं आपलं घुट वगैरे म्हणलं मार्ग फारगं घेणं म्हणलं नाही तर तेव्हा जी मम्मा त्यावेळेस विनंती प्रार्थना करे मा घराच्या धरून सगळं त्यांची भितनं माही भित येतात सगळं आमच्या ऐकून तिथून खिडकी पण आहे तिथून सगळं ऐकायली आहे तुम्ही म्हण हे काय यकशक म्हणते बुवा तर ते म्हणते नाही का पाण्यातला माचोडा झोपी का, मा का जातो कसा जावं त्याचे मनसा जेव्हाकडे आता जेव्हा त्या वर्षात गेलो तेव्हा मला कळलं नाही त्यापर्यंत मलाही कळलं नाही आणि दारूच म्हणजे कसं म्हणजे आपला मुलगा एवढा चंचल आहे माझ्या घर आमच्या घरी सतरा पाठी पांडे लोक माझे आजोबा पोलीस पाटील माझे वडीलही पोलीस पाटील तर माझे आजोबा अल्प आयुष्यातच मरण पावले कमीत कमी अठ्ठावनच्या जवळच माझे वडील दारू दारूमुळे तुलक टाकायचं दारू मुळे मी म्हणतो आपण मुलगा असा चंचल आहे आळा घालायचा आपण कसं करायचं मी असं करता करता गेलो आणि तिथं सांगत होते सोयरे सोयरे माव आणि सोयरे असे का त्यांनी मार्गवाल्याची चष्टा केली तर तो, तो मार्गवाला खेळत होता जीवात यानं चष्टा केली होता आला तर चष्टा केली तर यानं त्या मार्गवाल्याने याने एक गाडी मारली तर नंतर त्या जो आमचा सोयरा मार्गात आला त्याच्यामुळं तो काम त्यांना काही नाही घरून बटाकापाची कापाची चुर्या चालवणं गेली तो आज येऊन याच्या पहिले आमच्या काही हरिभाऊजी राहत होते आम्ही नव्हतो मार्गात मग आपला विचार झाला हरिभाऊजी बोलले यांना भेटलो त्याला वारंवार भेटत होते बऱ्याचशा लोकांची मी सल्ला घेतली म्हणून नंतर मी मार्गात आलो एवढं बोलून आपले दोन आमचा मुलगा सुख समाधानी आहे हा थोडी भूत आहे त्याच्यामध्ये तर भगवंतांना त्याला पुन्हा चांगली बुद्धी द्यावं ना सरळ एवढी मागणी आहे समाप्त करतो नमस्कार धन्यवाद उमेशरावजी सुंदर असे विचार ठेवले आणि मार्ग त्याच्या अगोदर त्यांना वाटलं की हा कोणता मार्ग मुलाला म्हणत हो म्हणत होते की आपल्याला कसं जमेल आणि त्यांनी ते मन सुद्धा सांगितले की पाण्याचा माचा झोपतो घेतो तो कसा जावे त्यांचा वंश तेव्हा कर तर त्याचं म्हणणं ठीक आहे जोपर्यंत आपण या मार्गात प्रवेश करणार नाही तेव्हा कळणार नाही आपला हा मार्ग कसा का। या काय याच्यामध्ये काय करावं लागते कसं चालावं लागते कसं बोलावं लागतं आणि या मार्गामध्ये जो कुटुंब सत्ते प्रेमाचं जरी पालन आचरण करत असेल तो कोणतेही दुःख असू द्या आणि ज्या समोरच्या पिढीसाठी त्यांनी जो पुढाकार ठेवला ते चांगला विचार ठेवले त्यांनी आणि असाच विचार आपल्या उपस्थित असलेल्या सर्व शेवकांनी या मार्गात आलेल्या शेवकांनी सुद्धा ठेवायला पाहिजे की दुःख असलं तरच आपण या मार्गात येतो परंतु दुःख नसेल परंतु हा मार्ग समोरच्या पिढीला व्यसन लागू नये आणि तो व्यवस्थित राहावा याकरता जर येत असेल तर खूपच चांगले चांगले विचार त्यांच्या विचाराला मी नमन करतो खूप सुंदर असे विचार अनुभव आपल्यासमोर सादर केले यानंतर